सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. संगमनेरमध्ये कत्तलीसाठी जाणाऱ्या 28 जनावरांना पोलिसांच्या प्रयत्नामुळे जीवदान मिळाले. DYSP Somnath Waghchaure यांच्या पथकाने गुरुवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील कोल्हेवाडी परिसरात कारवाई करून या जनावरांना जीवदान दिले. अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जिल्ह्यातील श्रद्धेय भगवान गडावर जाऊन भगवान बाबाच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतला. येथे येऊन काम करण्यासाठी मोठी ऊर्जा मिळते. येथे प्रेरणा घेऊन समाजासाठी काम करण्याचा संकल्प आपण केला असल्याचं त्यांनी म्हटलंय. हिवरे बाजार येथे गुरुवारी नेपाळ देशाच्या मंत्रालयातील पाणी पुरवठा जलसंधारण विभागाच्या 26 अधिकाऱ्यांनी भेट दिली. येथे जलसंधारण संदर्भातील कामाची पाहणी केल्यानंतर हिवरे बाजारचे जलसंधारण मॉडेल नेपाळमध्ये राबवणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. नेपाळ सरकार व भारत सरकारचे जलशक्ती मंत्रालय, जलसंशोधन नदी विकास केंद्र, जल आयोग, राष्ट्रीय जल अकादमी यांच्या संयुक्त विद्यमानाने आदर्श गाव हिवरे बाजारला नेपाळच्या अधिकाऱ्यांनी प्रक्षेत्र भेट आयोजित केली होती. या प्रसंगी अधिकाऱ्यांना पद्मश्री पोपटराव पवार यांनी हिवरे बाजार गावातील संपूर्ण विकास कामांची माहिती दिली. 25 एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य संघटनेने जागतिक हिवताप दिन म्हणून घोषित केला. हिवताप प्रादुर्भावाला आळा बसण्यासाठी शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने नियंत्रण, निर्मूलन आणि संशोधन या संदर्भाने गुरुवारी संगमनेर बसस्थानकात प्रवाशांचे प्रबोधन करण्यात आले. डासांची उत्पत्ती पाण्यात होते, तसेच डासांचा प्रादुर्भाव होऊ नये याकरिता करावयाच्या उपाययोजनांच्या संदर्भात देखील माहिती देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात आचारसंहितेचे पालन व्हावे आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून निवडणूक आयोगाने सूचना निर्गमित केल्या आहेत. त्या अनुषंगाने संगमनेर प्रशासनाने तालुक्यातील 4 ठिकाणी तपासणी नाके उभारले असून वाहनांची कसून तपासणी केली जात आहे. याचबरोबर 4 भरारी पथकांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती. श्री अणखेरी देवी यात्रा महोत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बापूसाहेब शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष, जामखेड तालुका, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दैठणे गुंजाळ येथे खंडोबा मंदिरात चोरीची घटना घडली आहे. गावातील खंडोबा मंदिरात शुक्रवारी पहाटे 1:30 वाजता तोंडाला रुमाल बांधून 2 चोरट्यांनी मंदिरात मुख्य दरवाजा तोडून आत प्रवेश केला. मंदिरात असलेल्या दानपेटीचे कुलूप स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने तोडून त्यातील रक्कम बाहेर काढली. ही रक्कम मंदिरातील असणाऱ्या रुमालात बांधली. यानंतर देवीच्या मूर्तीजवळ असणाऱ्या वस्तूंकडे चोरट्यांचं लक्ष गेलं. मुख्य मूर्तीजवळ असलेली खंडोबाची पितळी धातूची असणारी मूर्ती व दानपेटीतील रक्कम चोरट्यांनी चोरून पोबारा केला. या प्रकरणी पारनेर पोलीस ठाण्यात या संबंधित माहिती देण्यात आली. यानंतर पारनेर पोलिसांनी तपास सुरू केला. उजनीमध्ये पाणी असताना प्रकल्पग्रस्तांच्या हक्कांचे पाणी पालकमंत्र्यांनी सोलापुरात सोडले. आता आम्हाला पाणी नाही, पालकमंत्री व दोन्ही आमदार पाणी देऊ शकले नाही, त्यामुळे त्यांच्या पाठीशी कसे उभे राहायचे असा आक्रमक पवित्रा घेत ग्रामस्थांनी तहसीलदार गुरु बिराजदार यांना धारेवर धरले. आधी आम्हाला पाणी द्या, मगच हे आंदोलन थांबवू असे ठामपणे सांगत ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना परतीचा रस्ता दाखवला. पाथर्डी रस्त्यावरील चांदबीबी महाल परिसरात बारदारी शिवारात एक जणाचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली. प्रशांत जगन्नाथ घाटविसावे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. पती पत्नीच्या वादातून सासूरवाडीत दारू पाजून मारहाण करून त्याचा खून केल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी मयत प्रशांत यांचा चुलत भाऊ किशोर बापूराव घाटविसावे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात मयत प्रशांत यांच्या पत्नीसह 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पत्नी कल्याणी प्रशांत घाटविसावे, सोमनाथ बनकर मेहुणा अजय सोमनाथ बनकर, सासू वैशाली सोमनाथ बनकर, मेहुणी प्रियंका सोमनाथ बनकर, अजयचा मेहुणा मोहित दिनेश पाडळे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. नगरच्या दक्षिण जिल्ह्यात काही भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. शेवगाव तालुक्यातील लखमापुरी येथील डबर अंगावर पडल्याने एक युवकाचा मृत्यू झाला. याच तालुक्यातील वाडगाव येथील घराचे पत्रे उडून एक वृद्ध महिला जखमी झाली. या पावसामुळे 7 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाले. गेल्या 8 दिवसात झालेल्या पावसामुळे 90 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. हवामान विभागाने नगर जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट जारी केला. कोपरगाव शहरात एका उपनगरात आजीकडे राहण्यास आलेल्या अल्पवयीन मुलीवर तरुणांनी अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी अरबाज कुरेशी विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथे संपतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.